जे तुम्ही आंबे तोडता हे अन- एक झा झाडाला पिकला म्हणजे सगळं तोडायचं का पाडाला आलेलंच पिकवायचं तोडायचं?
नाही, पाडाला आलेलं तोडायचं आणि जे वळखायचं म्हणलं की इथं डेटापाशी गड्डं पडतं आणि याला बारीक बारीक बाजरीच्या आकाराचे डाग पडतात.
बर. दाणे तयार होते पिवळे.
हा, पिवळे. ते तोडायला पक्का झाला म्हणायचं.
आता या झाडा या केशरा बागेतला हा वेगळा आंबा तुमच्याकडे हा कोणचा आहे?
हा राजापुरी.
राजापुरी.
हा.
बरं, मध्ये मध्ये हे वेगवेगळे झाडं लावायचं कारण काय ठरलं आता?
परागी भागवण्यासाठी.
परागीभवनासाठी. बर, तर आता याचा मालला जो हा हा जो आंबा आहे हा किती किलो तयार होतो?
हा बाराशे ग्राम लोक जातो.
म्हणजे सव्वा किलोपर्यंतही जातो.
हा हा, सव्वा.
वा. बाकी फळं लागायचं प्रमाण मग याचा अर्थ कमी आहे केशरच्या मानाने.
नाही, याला बी लय मोठे फळ लागते, तसं काही नाही.
बर.
याची ह्या झाडाची कॅपॅसिटी आहे तितकी सहन करण्याची.
पण गोडीच्या बाबतीत आणि गुणवत्तेच्या बाबतीत केशर सरसच आहे ना?
हा. हम्म.
बरोबर.